तुम्ही लय म्हणतात ना, आहे की नाही नेहमी? काही लोक तर मला वांज बोलतेत, वांजुटी बोलतेत. काही लोक बोलतेत की ही ना स्वतःच्या लेकराला मारून बसली, स्वतःच्या लेकरं गिळून बसली. हा, काही म्हणतात की तू वांजुटी आहेस, तू हे लेकरं कुठं लेकरं काम दाखवित नाहीस, आहे की नाही? असंच ना तुमचं हेच म्हणणं आहे ना? म्हणजे प्रत्येक जण माझा म्हणजे असे कित्येक जण आहेत बरं का की ते मला असल्या घाण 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 लेकराहून मला घाण घाण कमेंट टाकते. तर त्याचं आहे ना, मी तुम्हाला आज कारण सांगते, दाखवते तुम्हाला की मी मायावाले लेकरं सोशल मीडियावर का नाही आणत आणि सोशल मीडियावर नाही आणून सुद्धा माझ्या लेकराला काही लोकांनी घाण घाण शिवीगाळ केलेली. एक टिकटॉकच्या टायमाला पण एक बदगीनं आहे ना माझ्या लेकराला लई शिव्या दिल्या होत्या. खरी गोष्ट सांगते भावांनो बहिणो, तुम्हाला मी हे नेहमी सांगते की त्या बाईनं आहे ना मन तिचं घेणं पण नव्हतं त्या बाईचं. ठीक आहे, जाऊ दे तिला, मरू दे पडू दे तिकडं, तिच्यावर तिचं ना आपलं काय नाही आहे आता. म्हणजे आता तिचं कधी थोबड पण पाहत नाही आहे त्या बाईचं मी. टिकटॉकला त्या बाईनं मला बळच ट्रोल केलं होतं आणि बळच म्या शिव म्हणजे म्या पण शिव्या दिल्या तिनं, पण म्या तिला दिल्या होत्या. मी तिच्या लेकराला कधी शिव्या नाही दिली, अजून पण शिवीगाळ केली नाही मी तिच्या लेकराला. तिनं माझ्या लेकराला भरपूर शिवीगाळ केली. माझ्या घरादाराला, माझ्या नवऱ्याला, मी जिथं राहते त्या गल्लीतला गल्लीला शिवी दिली, म्हणजे झोपडपट्टीत राहती, महारीन आहे, अशी आहे, तशी आहे. तिनं ब्ला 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 भरपूर शिव्या दिल्या तिनं. असो, ज्याचे त्याचे कर्म होय, एक ना एक दिवस तरी भोगावंच लागते होय, खरे का खोटे? पण आता तुम्ही बघा, ही नासकी सोशल मीडिया जेवढा चांगला आहे तेवढाच आहे ना वंगाळ पण आहे भावांनो बहिणो. तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते, तुम्ही म्हणताय ना की तू लेकरं का दाखवत नाहीस, तर आता ह्या कमेंट तुम्ही पूर्ण बघा. ह्या कमेंट मी पूर्ण आता ह्या कमेंट तुम्हाला दाखवायसाठीच मी पूर्ण म्हणजे हे केलंय की बाबा तुम्हाला पण दिसलं पाहिजे की संगीताताई का बरं का असं करते. एवढ्या खालच्या पातळीला जाऊन सैना कोणी कमेंट करतंय का भावांनो बहिणो? बघा तुम्ही आता इथं काय म्हणती ही, तू याला करून घेतीस त्याला करून घेतीस, ठीक आहे, मी करून घेत होते तेव्हा ही आलती का तोंड लावायला? आलती का तोंड लावायला? हा, आता हिच्या अशा एक कमेंट, हिची एक कमेंट नाहीये, हिच्यावाल्या 100 ते 50 अशा कमेंट आहेत मला प्रत्येक माझ्या व्हिडिओला. हिनं इन्स्टाच्या मला अकाउंट म्हणजे इन्स्टाच्या फोटोला, यूट्यूबला हिनं मला घाण घाण शिव्या दिल्या. तर ही सोनल इंगळे, ही कुत्री भुंडी, जे आम्ही हिला भुंडी नाव ठेवलेलं आहे, ही भुंडी जी आहे का एवढी नालायक आणि बेशरम आहे ना, तुम्हाला काय सांगू. तर ही जे मला म्हणते नाही कमेंटमध्ये, आता तुम्ही बघितलं ना ही काय काय किती घाण बोलली मला, काय म्हणली लेकराचं मटण खाती. हा, तुम्ही सांगा भावांनो बहिणो, तुम्ही सांगा मला.
एवढ्या खालच्या पातळीला जाऊन सैना, अहो एवढ्या खालच्या पातळीच्या शिवाय तर एखादी वेश्या पण देत नाही, देते का? पण ही सोनल इंगळे जी आहे का, ही वेश्यापेक्षा पण एवढी नालायक आणि रंडीबाई आहे. तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते, लय म्हणजे लय. तर हिच्यावाला कटकारस्थान सांगते मी तुम्हाला भावंड बहिणो, काय आहे तर लय दिवस झाला ही माझ्या मनामध्ये बात होती हिच्यावर आहे ना, हिला हेच करायचं होतं सोशल मीडियावर हिला आणा, हिला लयच फेमस व्हायची, लयच हिला आग पडली हिच्या. मग आता म्हणले असते हिच्या बोदग्यामध्ये लय आग पडलेली ही भुंडीच्या. तर ही सगळ्यात पहिलं माझ्या लाईव्हला यायची बरं का भावंड बहिणो, सगळ्यात पहिलं ही माझ्या लाईव्हला यायची. आणि लाईव्हला येऊन सही ना मला हिनं एक दोन जणीला शिव्या द्यायला सांगितलं होतं. आता त्याचे नावं नाही घेणार आहे मी, तर मी दोन लेडीचं असं नाव सांगणार की त्या म्हणजे चांगल्या आहेत, असं नाहीत की वाईट कोणी पण इथं पोटासाठीच येत आहे. आणि त्याच्यावाले भरपूर मागलती भांडणं चालले होते नंद भाव जायचे. आता समजेलच असं तुम्ही कोण होतं त्या पुण्याच्या ताई. आणि एक आहे आपली इकाडी ज्या याच्यात बघा कोण्या गावच्यात काय माहिती आहे, सैराट पिक्चर नाही का झाला तिकाड्यात त्या गावच्यात, तर समजून जा तुम्ही आता कोण आहेत त्या दोघ्या जणी बरं का. तर या बाईना दुसऱ्याकडून नंबर घेऊन सैना मला अक्षरशः फोन केला. ह्या बाईना मला म्हणली ह्या दोघीला लय घाण घाण शिवाय द्यायच्यात म्हणे, किती पैसे घेतात म्हणे सांगा. हा या दोघीला म्हणे म्हणे या दोघीला अतिशय घाण प्रमाणात शिवी दे म्हणे, घाण प्रमाणात. आणि हो काय होईन तर मी बघून घेईन म्हणे, काय होत नाही म्हणे, त्यावर केस बीस काय नाही होत. तर म्हणलं मी म्हणलं मग एवढंच म्हणत होतं की ताई मी म्हणलं मी अजून पण हे असे घाण कामं केले नाहीत म्हणलं. आणि त्या दोघ्या त्या दोन लेडीजना काय केलंय म्हणलं मला सांगा बरं तुम्ही, काय केलंय म्हणलं मला. हा मग आणि त्यांचा संबंध नाही म्हणलं, ते त्यांच्या पोटासाठी व्हिडिओ म्हणत नाही म्हणजे नाटक करते असं तसं. या लेडीजना ही म्हणली अक्षरशः की यायला ह्या दोन लेडीला शिवे दी, घाण प्रमाणात शिवे दी, मी तुला पैसे देते आणि पोलीस केस जर झाली ना तर मी बघून घेते. म्हणजे याचा अर्थ काय, तर ह्या नालायक बाईनं दुसऱ्या कोण नंबर घेऊन मला फोन केला. आणि त्या दिवशी मी तिला म्हणले, त्या दिवशी तिला ब्लॉक करून टाकलं मी त्या बाईला. कारण तुम्हाला पण माहिती आहे Sangita Gaikwad जी आहे ना, आपण आपल्या स्वतःच्या नावावर फेमस झाली, स्वतःच्या हिमतीवर फेमस झाले. मी कधी तुम्ही बघताय याच्यापासून टिकटॉकपासून मी कधी कोणाचं नाव घेऊन कधी कोणाला शिवी दिली का, कधी कोणाला बदनाम केलं का, कधी कोणाला रोस्ट केलं का, कधी कोणाला काय बोलले का, बोलले का नाही. मी मग आपल्या हिमतीवर फेमस झालेले. काय जे चार लोक ओळखीत ना मला, तर माझ्या हिमतीवरच. मी कधीही कोणाला असं घाण बोलून शिव का किंवा कोणाचं मन दुखून मी इथपर्यंत नाही आले. त्या बाईला मी ब्लॉक केलं. आणि ही बाई नंतर ही जी भुंडी आहे का, हिनं नंतर आमच्या मायावाले जे माया लाईव्हला येत होते एक माया आणि संतोष दादा म्हणून, हिनं त्याच्याकडून मा नंबर काढला, तिथं हिनं व्हॉट्सअपला येऊन त्याला घाण घाण शिव्या दिल्या, मला पण घाण घाण शिव्या दिल्या. आणि अक्षरशः ह्या बाईनं आहे ना अशी अकाउंट खोटा अकाउंट खोलून सही ना मला आता या अशा घाण घाण शिव्या देतं. तर मला एवढंच हिला एकच बोलायचंय, काय गं सोनल रंडे, हो भुंडे, हा, मला असं वाटतंय तू स्वतःच्या लेकराचं मटण खातीस, त्याच्यामुळे तुला माहित आहे. ही मला काय म्हणली भावना बहीण, तू स्वतःच्या लेकराचं मटण खातीस म्हणली नाही, तर मला असं वाटतंय तुला लयच माहिती आहे बघ त्याच्यातली. तू तुपलं सरक, घर सरक, खानदान सरक कापून कापून खाल्लेला आहेस तो, समजलं का भुंडे? भुंडे, त्याच्यामुळं आहे ना पत्न भोगायला लागलीस की तू भुंडा, त्याच्यामुळं खरकायला लागलीस तू. तर ह्याबद्दल सगळी माहिती आलेली आहे मला, तू कोणस काय आहे. तर भुंडीला एवढंच म्हणणार, भुंडे लायकी तू लायकी बघ काय आहे. तर तू अगं तू तू काय आहेस तू बाई, एक विचार कर ना. ती एक धंद्यावाली बाई सुद्धा एवढ्या घाण कमेंट करीत नाही, एवढं घाण बोलत नाही. मग तुझी लायकी बघ, तो किती जण उरव घेतले असतील आणि तू किती जणांची, तुझी माय किती नालायक असन, तुझ्या मायने तुला कसं फायदा केला असन भुंडे. परवा दिवशी मी एका दादाच्या लाईव्हला गेले होते, हिनं तिथं येऊन सईना सुद्धा मला शिव्या देत घाण घाण. हा भांड बहिण तुम्ही सांगा, भुंडी खरकू खरकू भुंडीच्या ढुंगणाला गटे पडलेत गटे, तरी पण भुंडीला काय कंडात जाय नाही भुंडीचा. जरा लायकीत राय बर का. आणि तुझे मला म्हणलीस काय हे हे सगळं तयावर आहे, तू करतीस ते, त्याच्यामुळं तुला माहित आहे. तो तो पुरा खानदान कापून कापून खाल्लेलंस, शिजून खाल्लेलंस, आणि नसते शिजले तर अजून पण शिजते. होईन त्याच्यावाला पण सत्यानाश, सगळा चेंगरा रेंगरा होईन. मग एखाद्या माईच्या आत जीवाला कत्तय पण दुखवायचं नाही. भान बहीण तुम्ही सांगा, माझे लेकरं सोशल मीडियावर आहेत का? माझे लेकरं कधी तुम्हाला कॅमेरा समोर दिसले का? युट्यूबवर दिसले का माझे लेकरं? तुम्ही सांगा ना भावना बहीण. तुम्ही आज म्हणताय ना मला की संगीत तुम्ही तुमचे लेकरं का दाखवत नाही, तर काही लोक मला काय काय बोलते, तर वांजुटे आहे, असे आहे, तसे आहे. याचा हे हे एक हे काय माहितीये का, दिसलं ना तुम्हाला आता हे अशा एवढ्या अति घाण प्रमाणाच्या बाहेर एवढ्या हिनं मला घाण घाण शिव्या दिल्या तर, आणि मेन म्हणजे माझ्या लेकराला शिव्या दिल्या तिनं या सडकीनं. हिचं कधीच चांगलं होणार नाही, हिचं कधी पण हिच्यावाला सत्यानाश होईन हिच्यावाला, आणि हिच्या घरावर आहे ना गद्याचा नांगर फिरण. बन्ना खाली बसले, खोटं नाही बोलणार मी, कधीही कोणाला बळत शिव्या देत नाही, कधीच शिव्या देत नाही मी कोणाला बळत. माझ्या वाट गेलं ना तर मी तेव्हा शिव्या देत असते. या बाईनं अक्षरशः मला लाईव्हला येऊन सैना सुद्धा घाण घाण शिव्या देत का, तर फक्त आणि फक्त त्या दोन लेडीला मी शिव्या नाही दिल्या. अजून पण सांगते त्याची ओळख बघा. एक मागाची त्याचं नंद भावजायचं भांडण लागलं होतं, आणि एक जणीचं एक ताई जे आहे का त्याच्या नवऱ्याने त्याला मारलं होतं. जे काय व्हाय ना त्याच्या युट्यूबवर ते करतात व्हिडिओ, ते घर सोडून गेल्या होत्या, त्यांनी व्हिडिओ सोडले होते.
की मी इकडे गेले, मी तिकडे गेले. तर ह्या बाईचं म्हणणं असं होतं की मी शिव्या द्यावा त्याला व्हिडिओ करून त्याच्यावर. आणि याच्यामुळे ह्या सोनल भुंडीनं ना मला एवढ्या घाण, माझ्या लेकराला एवढ्या घाण घाण शिव्या देत. पण एक सांगू का, तुला इतका सत्यानाश होईन ना, सांगून होते हा. आता तू खरकायलीस तर तो ना तो याच्यामध्ये असे एवढ्याला एवढ्याला किडे पडते शेपटीचे. ऐक भुंडे, ऐकायलीस का आता? येऊ आबा, तू मग आता व्हिडिओ बघशीलच, तुला ध्यान ठेव आता. तुला तर मी ब्लॉक केलं, हिला ब्लॉक पण केलंय भावंड बहिण मी. पण ऐकून घे, तो ना बोदग्यामध्ये एवढ्या नाही शेपटाच्या आळ्या पडल्या ना तर मह नाव काय फिरून तुलस तू म्हणशील खरंच, कारण की तो एक माईला आहे ना, आज माईचं एक हे केलंस, आत्मा कळकळीलास. मायाला मन एवढं कळकळलंय ना, खरं सांगत होते, माया लेकराला शिवीगाळ करायची काय गरज नव्हती. आणि हो, तू हे भाजून खाय, करपून खाय, चुलीत टाकून खाय, नाही तर विहिरीत टाकून खाय, तो पुरं खानदान. तसं पण तो कापू कापूच खाल्लं सगळं. कारण की कसं आहे आता तुला तर कसं आहे, तू सगळं काढलं असतं का इथं सगळं, तो माहिती पडलंय मला. तू असं नको समजू की मी तुला सोडलंय म्हणून, तुला सोडणार नाही ध्यान तू. तुला जर फेमस करायचं, तुला लय फेमस व्हायची आग पडली ना तुला, तुला 8 दिवसामध्ये फेमस करीन कुत्रे, समजलं काय? बुधवार पेठची कुठली, त्या बुधवार पेठच्या बाया सुद्धा कोणाच्या लेकराला शिवी श्राप नाही देत. रंडे, तुला कोण कोण येते रोज ठोकून येते, तुला ठोकीनात पण लोक वाशी यायला त्या पुचटीचा तर. म्हणून तुला आग आग पडली, तुला आग झाली मरणाची आग व्हायली तुला. कोण येतंय आणि खुपसून घेतय, कोण येतंय खुपसून देतंय, पण तुला फुकट पण कोणी करी नाही. भुंडे भुंड्या भोकाचे थोबाड पाय ना तू थुत्तर गद्याच्या ढॅढॅस नाही, गद्याचं ढॅढॅस तरी बरं आहे, मसाडीचं ढॅढॅस तरी बरं आहे, असं तो थुत्तर आहे जस काय गद्याने तुला केलेलं आहे मागून पुढून. बरं चला भांडण बहिण, एक कमेंट टाका नक्कीच आणि सांगा. आणि याच्यामुळं आहे ना मी माझ्या लेकरं कधी सोशल मीडियावर आणत नाही, असे नालायक लोक तिथं निचळ बोलतात. चला भावना बहिण, बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.